वाल्मिकलाच खंडणी हवी होती, बाकीची प्यादी, तोच या प्रकरणाचा ब्रेन, कंपनीविरुद्ध जाळं विणलं, अधिकाऱ्यांच्या अंगावर पोरं पाठवली, भाजप आमदार सुरेश धस यांचा हल्लाबोल. गेल्या अनेक दिवसांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचे अवैध कृत्य खोदून काढत या घटनेचा पाठपुरावा करणाऱ्या सुरेश धस यांनी आका आणि त्याचे आका असा उल्लेख केला होता. आता या प्रकरणात वाल्मिक कराडच या संपूर्ण घटनेचा सूत्रधार असल्याचं CIDने दाखल केलेल्या दोषारोप पत्रात म्हटलेलं आहे. वाल्मिक कराड हाच या संपूर्ण घटनेचा सूत्रधार आहे. वाल्मिक कराडलाच खंडणी हवी होती आणि ती खंडणी मिळवण्यासाठी आवादा कंपनीभोवती जाळं विणण्याचं काम गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून सुरू होतं. अधिकाऱ्यांच्या अंगावर पोरं पाठवणे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, बाकीचे सगळे प्यादे आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाचा ब्रेन वाल्मिक कराड आहे. 2 नंबरला विष्णू चाटे, त्याखाली हाताखालची पोरं असा क्रम आहे. संतोष देशमुख याच्या कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सकारात्मकता दाखवली आहे आणि या तक्रारींची छाननी केल्यानंतर कदाचित यात आणखीन काही आरोपी वाढण्याची शक्यता असल्याचं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या या तीनही घटना एकत्र आहेत, त्यामुळे नियम 34 अन्वये या सगळ्या घटनांची सामुदायिक नोंद करण्यात आलेली आहे. म्हणजे यातील सर्व लोक हे सारखेच जबाबदार आहेत. कोणी मारायला आहे, कोणी फोनवर आहे, कोणी आदेश सोडणारे आहेत. प्रमुख सूत्रधार वाल्मिक आहे, बाकीचे सगळे प्यादे म्हणून वापरले गेले आहेत, असेही धस यांनी म्हटलेलं आहे.
हे पहा, आम्ही पहिल्या दिवसापासून आरोप करत होतो की याचा मास्टर माइंड, याचा करता करिता हा वाल्मिक कराडच आहे पहिल्या दिवसापासून. कारण हे विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे बाकीचे सगळे प्यादे आहेत. हे वापरून घेणारा आणि वापरणारा एकमेव व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. आणि त्याच्यामुळं वाल्मिक कराड हा 100% यातला मास्टर माइंड आहे हे मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो. आणि आता चार्जशीटमध्ये पोलिसांनी सुद्धा त्याच्यावरती मोहर लावलेली आहे. याच्यामधला ॲट्रॉसिटी 101, त्याच्यानंतर खंडणी आणि मोका हे 3 गुन्हे आहेत. मोका तर ह्या एकत्रितरित्या लावलेला आहे, परंतु हे तीनही गुन्हे कलम 34 प्रमाणे आता याचं दायित्व जे आहे सगळ्यांचं सारखं झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात मुख्य सूत्रधार म्हणून याच्यामध्ये नंबर 1ला हे वाल्मिक कराड हा आरोपी सापडलेला आहे. वाल्मिक कराड हा सोपा साधा आरोपी नाही. हा वाल्मिक कराड यांनी परळीमध्ये गुंडागर्दी केली, परळीमध्ये राखेमध्ये गुंडागर्दी, वाळूमध्ये ह्यांचे लोक, त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीत म्हणजे परळीमध्ये मी म्हणतो स्वातंत्र्य म्हणून काही गोष्टी शिल्लकच ठेवल्या नाही यांनी. फक्त शाई लावायची न घरी पाठवायची माणसं, इथपर्यंत परळीची हवा या लोकांनी टाईट करून टाकली. आता माझं म्हणणं असं आहे की आपल्याला, मी तुम्हाला ABP माझाला विनंती करतो की तुम्ही जाऊन त्या गावांमध्ये जा, परळीमध्ये जा, मतदान कसं झालंय काय झालंय बघा. आणि आपोआप सगळं होत असल्यामुळं संपूर्णपणे मूक संमती हे धनंजय मुंडे देत राहिले, त्यांचं पालकमंत्रीपद ते सांभाळत राहिले, त्यांचं कृषी मंत्रीपद ते सांभाळत राहिले. आणि याच्यामुळे पैसा आला, पैशातून मस्ती अंगात आली आणि मस्ती अंगात येऊन फक्त पैसाच दिसायला लागला आणि पैसा सोडून दुसरं काहीही नाही. या जगामध्ये फक्त पैसा हेच सर्वश्रेष्ठ आहे असं वाल्मिक कराड यांनी मानलं आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो या घटना होत गेल्या. अगदी इतक्या निष्ठुरपणे, निर्दयीपणे, ज्या लेकराचा काही संबंध नाही, त्यांचा कोणाच्या वाळल्या पातोळ्यावर सुद्धा त्या पोरांनी कोणाच्या पाय दिला नाही, त्याला तुम्ही इतक्या निष्ठुरपणे मारलं की भारत देशामधल्या सगळ्यात क्रुएल घटना जेवढ्या असतील त्या सगळ्याला पाठीमागे सारलं आणि संतोष देशमुखची अतिशय क्रुएल पद्धतीने या ठिकाणी हत्या केली. आणि जो मास्टर माइंड आहे तर खरोखर या गोष्टीचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.